नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि marathijan या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. mukhyamantri mazi ladki bahin या योजनेचे फॉर्म भरताना अनेकांना अडचणी येत आहेत. त्यासोबतच काहींचे म्हणजे अनेकांचे स्क्रीनशॉट आले की व्हॉट्सअपवरती मला पाठवले, अनेकांनी आपल्या marathijan या ग्रुपवरती टाकलेले आहेत. तर त्या स्क्रीनशॉटबद्दल किंवा जे काही अडचणी येतात त्याबद्दलच आज या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती बघूया. अनेक तुमचे प्रश्न आहेत, त्यापैकी काहींचे स्क्रीनशॉट मी इथे घेतोय, सर्वांचे स्क्रीनशॉट मला घ्यायला जमणार नाही आहेत. तर व्हॉट्सअपमध्ये ज्यांनी स्क्रीनशॉट पाठवले व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा पर्सनली पाठवले तर त्यापैकी मी काही स्क्रीनशॉट सिलेक्ट केले आहेत, त्यांची उत्तरे मी तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न करतोय. तर इथे स्क्रीनशॉट घेताना मी कोणाचंही नाव दाखवत नाहीये, पण तुमचे जे स्क्रीनशॉट आहे ते एडिट करून फक्त जे प्रॉब्लेम आहे तेच मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचं सोल्युशन इथे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तर इथे अनेकांना मोबाईल ॲपवरती जे narishakti doot ॲप आहेत त्यावरती आता नवीन फॉर्म भरताना अडचणी येत आहेत. तर इथे अशा प्रकारचा एक मेसेज येतो, इथे बघा no new form accepted अशा प्रकारचा हा मेसेज आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. तर गेल्या 3-4 दिवसापासून अशा प्रकारचं एक नोटिफिकेशन येत आहे की no new form accepted. नवीन फॉर्म भरल्यानंतर ज्यावेळेस हमीपत्र जे आपण ॲक्सेप्ट करतोय तिथे अशा प्रकारचा एक नोटिफिकेशन येत आहे आणि नवीन फॉर्म भरले जात नाही आहेत. तर त्यांच्या सर्वांसाठी मी सांगू इच्छितो की सध्या हे जे मोबाईल ॲप आहे ज्यावरती फॉर्म भरले गेले आजपर्यंत ते सध्या रिव्ह्यू केले जात आहेत. म्हणजे इकडे मोबाईल ॲपवरती तुम्ही आता फॉर्म भरू नका, मला असं वाटतं सध्या काही दिवस तरी, कारण इथे सध्या इन रिव्ह्यू सुरू आहेत, त्यामुळे कदाचित त्यांनी बंद ठेवले असेल नवीन फॉर्म घेणं. तर त्यासाठी वेबसाईट पण सुरू केली, जी मी तुम्हाला सांगितली ही वेबसाईट आहे. आता सध्या इथून तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी नवीन फॉर्म भरू शकतात. येथे वेबसाईटवरती आल्यानंतर इथे अर्जदार लॉग इन ऑप्शन आहेत, इथे क्लिक करून तुम्ही प्रोफाईल क्रिएट करायची. आता एक लक्षात घ्या की narishakti doot ॲपवरती जी तुमची प्रोफाईल होती ती इथे चालणार नाहीत. इथे तुम्हाला पूर्णपणे एक नवीन प्रोफाईल क्रिएट करायची अर्जदार लॉग इन करून. तेही तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कशा प्रकारे तुम्हाला इंग्रजीमध्ये हे इथे भरायचं आहे, कारण इथे कंपल्सरी आहे इंग्रजीमध्ये भरणं, माहिती डिटेल टाकणं, ते इंग्रजीमध्येच टाकायचं तुम्हाला. आणि ते अर्जदार लॉग इन करून प्रोफाईल क्रिएट करा आणि सेम ज्या पद्धतीनं तुम्ही narishakti doot या ॲपवरती फॉर्म भरला होता अगदी त्याच पद्धतीने इथेही फॉर्म भरायचा आहे. आता जे नवीनच आहे ज्यांना फॉर्म कसा भरायचा हेही माहीत नाही, तर आम्ही या संदर्भात आमच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, यापूर्वीचे व्हिडिओ बघा, त्यात सर्व माहिती दिलेली आहे. पण आता ज्यांना वेबसाईटवरती इथे फॉर्म भरताना अडचणी येत आहेत त्यांनी काय करायचं, तर मग त्या वेबसाईटवरती जर तुमचा फॉर्म भरला जात नसेल आणि तुमच्याकडे 31 ऑगस्टपर्यंत थांबण्यासाठी वेळ नसेल किंवा तुम्हाला 19 तारखेलाच पैसे हवे असेल, 19 तारखेच्या आतमध्येच पैसे हवे असतील, या योजनेसंदर्भात. तर मग तुम्ही काय करा, अंगणवाडी सेविका ज्या तुमच्या आसपास कुठेतरी असतील, जवळपास राहत असतील, तर त्यांच्याकडे संपर्क करा, त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडून फॉर्म घेऊन या. या योजनेचा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म घेऊन या. तो फॉर्म आणल्यानंतर तो ऑफलाईन पद्धतीनं भरा, तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो त्यावरती लावा आणि त्यांच्याकडे जमा करून द्या. आता तिथे अजिबातही तुम्हाला पैसे लागणार नाही आहेत. अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही फ्रीमध्ये तो फॉर्म जमा करू शकता. तर असे प्रकारे तुम्ही लवकरात लवकर तुमचा फॉर्म जमा करून देऊ शकतात. यानंतर पुढचा स्क्रीनशॉट या अशा प्रकारे समजा वेबसाईटवरती प्रॉब्लेम येतोय, अनेकांचा फॉर्म भरला जात नाही, कारण आता मोबाईल ॲपवरती फॉर्म भरणं सध्या बंद आहे, त्यामुळे सर्वच्या सर्वजण वेबसाईटवरती ट्राय करतायत फॉर्म भरायचा आणि त्यामुळे अशा प्रकारचे एरर येत असतात, सर्व्हर प्रॉब्लेम आहेत. म्हणून मग तिसरा ऑप्शन आपल्याकडे असं आहे की अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही फॉर्म भरून द्या. त्यानंतर मोबाईल ॲपमध्ये ज्यांचं ओपन होतंय फॉर्म भरण्याचा ते प्रयत्न करतायत, तर तिथे त्यांचं असं म्हणणं आहे की इथे रिफ्रेशचा ऑप्शन येतोय किंवा जिल्हा वगैरे लोड होत नाहीये, तर काय करायचं असा प्रश्न आहे. तर त्यांच्यासाठी असं आहे की सर्व्हरमुळे प्रॉब्लेम येतो. एक तर रात्री, आता असं आहे की रात्री 1-2 नंतरच तुम्हाला फॉर्म भरावा लागेल, त्यावेळेस होतंय, व्यवस्थित चालतंय. पण त्यातही आता सध्या जर ॲपवरती फॉर्म भरणं बंद आहे तर तुम्ही वेबसाईटवरती ट्राय करा. वेबसाईटवरतीही रात्रीच तुम्हाला ट्राय करावं लागेल, कारण सर्व्हरवरती लोड खूप आहेत. आणि तिसरा पर्याय अंगणवाडी सेविकांचा आहे तुमच्याकडे. त्यानंतर पुढचा एक स्क्रीनशॉट बघूया. सेम मोबाईल ॲपमध्ये प्रॉब्लेम येतोय, ठीक आहे, अशा प्रकारचे एक नोटिफिकेशन येत आहे, अनएक्सपेक्टेड एरर. तर त्यासाठीच मी सांगितलं की मी एकतर रात्री फॉर्म भरा किंवा मग वेबसाईटवरती ट्राय करा आणि अंगणवाडी सेविका हा तिसरा पर्याय आहे आपल्याकडे. आता इथे वेबसाईटवरती फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय, अंडर मेंटेनन्स, म्हणजे वेबसाईट मेंटेनन्समध्ये आहे, तर त्यावेळेस फॉर्म भरू नका. जेव्हा असा प्रकारचा तुम्हाला मेसेज येत असेल, इथं वरती दिसतंय तुम्हाला, इथे बघा अंडर मेंटेनन्स जर असा मेसेज येत असेल तर तुम्ही वेबसाईटवरून तात्पुरता सध्या फॉर्म भरू नका, काही वेळानंतर भरा. असा मेसेज आल्यानंतर काही वेळाने फॉर्म भरा, मग होऊन जाईल. त्यानंतर पुढचा स्क्रीनशॉट बघूया. सेम वेबसाईटवरती प्रॉब्लेम आहेत, नो रिस्पॉन्स फ्रॉम सर्व्हर, तर काही वेळानंतर फॉर्म भरायचा आहे, रात्री भरायचा आहे. इथे ॲपवरती यांना प्रॉब्लेम येतोय, फॉर्म सबमिट करा, तर इथे क्लिक केल्यानंतर फॉर्म सबमिट होत नाहीये. तेच सांगितलं की मोबाईलवरती सध्या बंद असावे. सध्या प्रॉब्लेम मोबाईलवरती असा आहे की ते मोबाईलवरती जे जे फॉर्म भरले गेले ते रिव्ह्यू करतायत, त्यामुळे कदाचित त्यांनी बंद ठेवलं नवीन फॉर्म घेण्यासाठी. तर तुम्ही फॉर्म सबमिट करता किंवा फॉर्म भरण्यासाठी वेबसाईटचा ऑप्शन वापरा किंवा अंगणवाडी सेविकांचा ऑप्शन वापरा. तर आता यानंतर पुढचा स्क्रीनशॉट, तर अशा प्रकारे काहींना अप्रुव्हल तर झाला आहे, फॉर्म इथे दिसतंय तुम्हाला अप्रुव्हल तर झाला आहे, पण SMS verification pending अशा प्रकारे अनेकांना दाखवतंय, अनेकांचं SMS verification झालेलं नाही. तर त्यांनी काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यांचा फॉर्म तर अप्रूव्ह झालाय, ठीक आहे. पुढे जर कदाचित एडिटचं ऑप्शन आलं एडिट काहीतरी असं ऑप्शन आलं तर मग तुम्हाला SMS verification करता येईल. पण आता सध्या काहीही करायची गरज नाही आणि काळजीही करायची गरज नाही, कारण अप्रूव्ह झालेला आहे त्यांचा फॉर्म. ठीक आहे, त्यांनी आता काहीही करू नका. अनेक जण सातत्याने मला एक स्क्रीनशॉट पाठवताय, तो म्हणजे आमचा फॉर्म अजूनही इन रिव्ह्यू आहे, खूप दिवस झाले फॉर्म भरून तरी इन रिव्ह्यू आहे. तर ते चेक करतायत, थोडीशी वेट करा, कारण चेक करणारे किंवा रिव्ह्यू करणारे माणसंच आहेत आपल्यासारखे. आता करोडो फॉर्म आहेत, त्याच्यामुळं थोडा वेळ तर लागणारच आहे, काही काहींना वेळ लागतोय. तर इन रिव्ह्यू आहे तर काळजी करू नका, होऊन जाईल तुमचं जे काही अप्रूव्ह डिसअप्रूव्ह आहे ते लवकर होऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळं चिंता करू नका. सेम इथे तोच प्रॉब्लेम, SMS verification pending, तर मी याच्याबद्दल सांगितलेलं आहे, अप्रूव्ह झालेला आहे, त्याच्यामुळं चिंता करायची गरज नाही. आता अनेक जण असाही स्क्रीनशॉट पाठवतात की आमचं SMS verification झालेलं आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे, आता आम्ही काय करायचं, आता आम्ही त्याचं ऑफलाईन प्रिंट काढून अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचं का? तर अजिबातही नाही. तुमचा सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे, तुमचं SMS verification सुद्धा झालेलं आहे, तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे. आता तुम्ही काही करायचं नाही, तुम्ही फक्त तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे कधी येतात याची वाट बघा, बाकी दुसरं काही करू नका. आता इथे सर्वे रिजेक्शनचं रिझन दिलंय, यांचा फॉर्म रिजेक्ट झालाय, तर यामध्ये कारणं सांगितलेत सर्वे रिजेक्शनचे काय आहे, ते इन्कम सर्टिफिकेट किंवा रेशन कार्ड not upload. आता ज्यांनी जी काही टेक्निकल टीम आहे त्याची बघा इथे कसं स्पेलिंग आहे, म्हणजे इंग्रजी त्याचं लईच विचित्र आहे. अशी लोकंसुद्धा गव्हर्नमेंटमध्ये आहे चेक करायला, म्हणजे कमाल आहे. राशन कार्ड <laughs> हे तर कमालच झालं, स्पेलिंग पण हे सगळंच चुकीचे टाकले ना, काहीच व्यवस्थित नाही. कोण लोक आहे काय म्हणते ते रिव्ह्यू करणारे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे यांचं इन्कम सर्टिफिकेट किंवा रेशन कार्ड अपलोड केलेलं नाही आहे, त्यामुळे सर्वे रिजेक्ट झाला यांचा. तर एडिटचं ऑप्शन आल्यानंतर ते प्रॉब्लेम दूर करा, इन्कम सर्टिफिकेट किंवा रेशन कार्ड इथे अपलोड करा. आणि जर इन्कम किंवा रेशन कार्ड हे दोन्ही नसेल तर मग सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म आहे तो भरून तिथे अपलोड करायचा आहे. उदाहरणार्थ जसं हमीपत्र आपण अपलोड करतो त्या पद्धतीनेच तो एक फॉर्म आहे तो अपलोड करायचा आहे. जर तुमच्याकडे सेल्फ डिक्लेरेशनचं ते फॉर्म नसेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे आम्ही तो अपलोड करून दिलेला आहे. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलवरून घ्या तो. मी पुन्हा एकदा वाटलंच हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पुन्हा एकदा टेलिग्राम चॅनलवरती सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म टाकेल, कारण मलाही थोडा प्रश्न होता अगोदर की सेल्फ डिक्लेरेशन ज्यांनी दिलंय त्यांचा फॉर्म अप्रूव्ह होईल की नाही. पण आता अनेकांनी मला स्क्रीनशॉट पाठवले की ज्यांनी सेल्फ डिक्लेरेशनचं दिलं होतं जोडून, म्हणजे त्यांच्याकडे इन्कम नव्हतं, रेशन कार्ड नव्हतं, तर त्यांनी सेल्फ डिक्लेरेशन दिलं होतं, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, त्यामुळे होत आहेत अप्रूव्ह. मग तुम्ही देऊ शकता, सेल्फ डिक्लेरेशनसुद्धा देऊ शकता आणि त्यामध्ये डिक्लेअर करायचं की 2.5 लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न कमी आहे. ठीक आहे, ते जमेल तुम्हाला करायला, त्यात काय एवढं अडचण नाही. यानंतर इथे काहींना अशा प्रकारचे मेसेज येत आहे, म्हणजे यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे आणि त्यांना रिसबमिट करायला सांगितलं, जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर करून रिसबमिट करायला सांगितलं आहे. ठीक आहे, तर रिसबमिटचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही करा. काहींना आलेलं आहे, काहींना आलेलं नाही आहेत अजून. ज्यांना ज्यांना रिसबमिटचं ऑप्शन आलं आहे, म्हणजे एडिट फॉर्मचं ऑप्शन आलं आहे, तेही स्क्रीनशॉट आहे आपल्याकडे, तेही मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारचे एडिट फॉर्मचं ऑप्शन असतं. तर ज्यांना आलेलं आहे त्यांनी एडिट करा फॉर्म, परत सबमिट करा आणि अप्रूव्ह होऊन जाईल. हे बघा, मी जे म्हटलं की काहींना एडिट फॉर्मचं ऑप्शन आलेलं आहे, ते अशा प्रकारे दिसतंय. तर यांचा डिसअप्रूव्ह झाला होता, ठीक आहे, डिसअप्रूव्ह झाला. यांना सर्वेचं जे रिजेक्ट होण्याचं कारण पण सांगितलं गेलं होतं. इथं व्ह्यू रिजनमध्ये ते कारण आहेत, तर डिटेल अपडेट करायला सांगितली होती आणि रिअप्लाय करायला सांगितलं होतं. ते व्ह्यू रिजनमध्ये ते कारण सांगितलं होतं. आणि इथे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला एडिट फॉर्म, हे जे आहे ते एडिटचं ऑप्शन आलेलं आहे, अनेकांना आलेलं आहे एडिटचं ऑप्शन. तर तिथे एडिट करून तुम्ही जर पुन्हा सबमिट केला फॉर्म तर तुमचा अप्रूव्ह होणार. आणि अनेकांचा झालेला आहे, त्यांनी मला तसे मेसेज केले की आम्ही एडिटचं ऑप्शन नंतर फॉर्म भरलेला आहे, जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर करून पुन्हा फॉर्म सबमिट केला होता, तर आमचा अप्रूव्ह झाला. अशा प्रकारचे मेसेज मला अनेकांचे आलेले आहेत आणि एका दिवसामध्ये ते झालेले आहे. तर त्यामुळे जर तुमच्याकडे असा ऑप्शन आला असेल तर तुम्ही नक्की एडिट करा आणि जे काही प्रॉब्लेम असेल ते दूर करून पुन्हा डॉक्युमेंट देऊन आणि सबमिट करा, अप्रूव्ह होऊन जाईल. सेम आहे, यांचाही रिजेक्ट झालेला आहे, म्हणजे डिसअप्रूव्ह झालेला आहे, पण यांना मात्र आलेलं नाही एडिटचं ऑप्शन, इथे दिसत नाही कुठं एडिटचं ऑप्शन, तर येईल पुढे फ्युचरमध्ये काही दिवसानंतर बहुतेक, तर आल्यानंतर एडिट करून ते जमा करून द्या. तर यांचं सर्वे रिजेक्शनचं रिझन सांगितलेलं आहे की अर्जदाराने हमीपत्रात त्रुटी आहेत, हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहेत. म्हणजे हमीपत्र जर नीट भरलं गेलं नाही तर मग असं होतं की रिजेक्ट होतो. मी हमीपत्र कसं भरायचं अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही ते मागचे व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये सांगितलं हमीपत्रात वगैरे काय आणि कसं भरायचं आहे. यानंतर पुन्हा एकदा तेच प्रॉब्लेम, मोबाईल ॲपवरती नवीन फॉर्म भरताना इथे no new log in accepted असं येतं, म्हणजे नवीन फॉर्म तुम्ही मोबाईलवरती सध्या भरू शकत नाही, मग त्यासाठी वेबसाईटवरून भरा किंवा अंगणवाडी सेविकांकडून ऑफलाईन पद्धतीनं भरून घ्या. तर हे बघा, यांना इथे डिसअप्रूव्ह झालंय, पण यांना इथे एडिट फॉर्मचं ऑप्शन आलेलं आहे आणि यांचं रिजेक्शनचं कारण इथे सांगितलेलं आहे की अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्यास दाखला, 15 वर्ष रेशन कार्ड वगैरे वगैरे यापैकी एक प्रमाणपत्र जोडलेले नाही किंवा चुकीचे जोडलेले आहेत. म्हणजे यांनी एक तर जोडलेलं नाही किंवा चुकीचे जोडलेले आहे. तर डोमेसाईल असेल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र असेल तर ते जोडा, किंवा जन्माचं प्रमाणपत्र असेल ते जोडा, किंवा शाळा सोडल्याचा दाखला वगैरे असेल तर ते जोडा, यापैकी एक जोडा. पण अधिवास प्रमाणपत्र असेल तर चालून जातं, त्याला इतर काय कोणतेही कागदपत्र जोडायची गरज नाही, ठीक आहे. आणि ते नसेल तर मग 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड वगैरे तुम्ही जोडलं तरी चालेल, किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र यापैकी कोणतंही एक जोडलं तरी चालेल.
आणि हे जोडून पुन्हा एकदा तुम्हाला एडिटचं ऑप्शन आहेत, अनेकांना नाही आहेत पण यांना हाही एडिटचं ऑप्शन, मग तुम्ही ते एडिट करून पुन्हा सबमिट करून द्या, तुमचं लगेच 1-2 दिवसातच अप्रूव्ह होऊन जाईल. तर ठीक आहे, इथपर्यंत आपण ही माहिती बघितलेली आहे की नवीन फॉर्म सध्या मोबाईलवरून ॲक्सेप्ट केले जात नाही आहेत, तर वेबसाईटवरती ट्राय करा. ही वेबसाईट आहे, येथे अर्जदार लॉग इनवरती या, इथे ट्राय करा किंवा मग अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून द्या. तर काहींचे जे स्क्रीनशॉट जे सतत मला येत आहेत, जे प्रॉब्लेम मला वाटले कॉमन इश्यू आहेत सर्वांच्या फॉर्ममध्ये, ते मी इथे त्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. अजूनही तुमचे काही प्रॉब्लेम किंवा प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा, मी त्यांचं पुढील व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. Bye bye, take care, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.